हे झालं म्हणजे आतापर्यंत केलेलं आम्ही काम आणि इथून पुढचं सुद्धा प्लॅनिंग म्हणजे इमिडिएटली आता याच्यात आपल्याला ह्या समस्येकडे फक्त लॉंग टर्म सोल्युशन म्हणून नसबंदी करून चालणार नाही. नसबंदीला रिझल्ट यायला 2-3 वर्ष जातील. आपल्याला शॉर्ट टर्म सोल्युशन म्हणजे इमिडिएट सोल्युशन पाहिजे की जे बिबटे आहेत सध्या इथं त्यांनी मानवावर हल्ला करू नये आणि मानवी जीवन सुरक्षित झालं पाहिजे. ह्या दृष्टीनं आता सध्या जे हॉटस्पॉट मधले बिबटे पकडलेले आहेत, त्याच्यामधले 10 बिबटे आपण गुजरातला जिथं जामनगरला जामनगर झू आणि रेस्क्यू सेंटर आहे तिथे आपण ट्रान्सफर करणार आहोत. त्याच्या संदर्भातली सेंट्रल झू अथॉरिटीची मान्यता आम्ही युद्ध पातळीवर काम करून आता घेतलेली आहे. ती पत्र आणखी यायचं त्यांचं पण फोनवरून सांगितलं त्यांनी की झालेलं आहे काम, एक 8 दिवसामध्ये ते होऊन जाईल. म्हणजे ते बिबटे तिकडं गुजरातला पाठवले जातील कॅप्टिव्हिटीमध्ये. आणि बऱ्याच अंशी म्हणजे आता सध्या डेन्सिटी जिथं जास्त आहे तिथे डेन्सिटी कमी होऊन लोकांचं जीवन थोडंसं सुरक्षित होऊन जाणार आहे. अशा पद्धतीनं काम सुरू आहे. याशिवाय आणखी इनोव्हेटिव्ह आपण टेक्निक जे भारतामध्ये कुठंच वापरले गेले नाही अशा पद्धतीचे लोकांना बिबटाचं अस्तित्व लक्षात यावं या दृष्टीनं आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून काही अत्याधुनिक कॅमेरे तिथं बसवले जातील ज्या ठिकाणी हॉटस्पॉट आहेत अशा ठिकाणी. असे हॉटस्पॉट आम्ही आयडेंटिफाय केलेत. आळे, त्यानंतर नारायणगावला जिथं नेहमी याच्यामध्ये बिबट्या येतो वस्तीमध्ये, आणि मनसरमध्ये पण आहे आंबेगाव तालुक्यामध्ये. अशा ठिकाणी आपण ते बसवणार ज्याच्या माध्यमातून बिबट 100 मीटर अंतरामध्ये किंवा 100-200 मीटर अंतरामध्ये आलेला बिबट आपल्याला लक्षात येणार आणि त्याच्यामध्ये अलार्म जनरेट होणार आणि काही जे मोबाईल कनेक्ट असतील त्यांना मोबाईलवर अलर्ट जाणार. अशा पद्धतीनं लोकांचं जीवन सुरक्षित होईल म्हणून आमचे प्रयत्न सुरू आहेत. याशिवाय लोकांनी जर साथ दिलीच तर CCTV लोकांकडे असतात. बरेचसे लोक म्हणजे मळ्यावरती जी घरं आहेत त्यांच्याकडे CCTV असतात. तर CCTV मध्ये सुद्धा ही यंत्रणा बसवून जेव्हा CCTV आपण फुटेज बघतो तेव्हाच कळतं की बिबट्या येऊन गेलाय. पण आल्या आल्या 3 सेकंदामध्ये अलर्ट आला पाहिजे. म्हणजे CCTV कॅमेऱ्याने तो बिबट्या बघितला की लगेच कळायला पाहिजे. अशा पद्धतीची उपाययोजना आजच आपल्या इथले बेल्ल्याचे सुनील चोरे म्हणून आहेत जे सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत, त्यांच्यासोबत दुपारी आमची पत्रकार परिषद झाल्यानंतर दुपारी एक मिटिंग आम्ही केली आणि त्याच्यामध्ये त्यांनी एक महिन्यामध्ये ते यंत्रणा पूर्ण तयार करणार असं त्यांनी सांगितलं. काम त्यांचं झालं म्हणजे जानेवारीपासूनच आमचं चालू आहे, परंतु सॉफ्टवेअरला थोडा वेळ लागतो, त्यामुळं हे निश्चितपणे होणार. पण म्हणजे आम्ही 100% ग्वाही देतो की हे करणार आम्ही. आता बाकी आपल्या मागण्या आहेत, मला वाटतं की त्याच्यामध्ये निश्चितपणे सोल्युशन्स काढलेले आहेतच, म्हणजे ह्याच्यातून उत्तर मिळतीलच त्याचे. धनगर समाजाच्या संदर्भामध्ये सुद्धा एक घटना एप्रिल महिन्यामध्ये घडली होती, 11 एप्रिलला. तर त्याच्यामध्ये दुर्दैव असं आहे की हे लोक त्यांचं जे काही मेंढ्या आहेत त्यांना सुरक्षित ठेवतात आणि स्वतः उघड्यावर झोपतात.
अहो, मी
मी त्या स्पॉटवर लगेचच गेलो होतो, तर तेव्हा त्यांना असं सांगितलं होतं की म्हणजे उपाय सुचवला होता की तुम्ही तंबू घ्या, 4-5 हजारामध्ये तंबू येतो, पैशाची काय अडचण नसते, स्वतःचा जीव वाचवण्यासाठी तेवढं तर केलंच पाहिजे. चार माणसं झोपू शकतात, ते जर तंबूमध्ये झोपले तर त्यांचं जीवन सुरक्षित होऊ शकतं. असे याच्यासाठी जनजागृती सुद्धा केली. किती जुन्नर तालुक्यामध्ये किती वाड्या आहेत साधारण? 202 वाड्या आहेत. ती त्यांची यादी सुद्धा आम्ही तयार केली आणि सगळ्या वाड्यांची मिटिंग घेऊन, म्हणजे ती घटना घडायच्या आधीच प्रदीप चव्हाणनी RFO Junnar त्यांनी मिटिंग घेतली होती आणि त्यांना सांगितलं होतं, पण त्यांनी काय ऐकलं नाही, ती दुर्दैवी घटना घडली. तर त्याच्यानंतर सुद्धा आम्ही सातत्यानं प्रयत्न करतोय की त्यांचं जीवन धोक्यात येऊ नये यासाठी. ते काय करतात मग ते मेंढी सोडवण्यासाठी जाणार. आजच रोकडीच्या त्या माणसाने मेंढी सोडवण्यासाठी त्याच्या मागे पळाला, ते धोकादायक आहे ना, त्याच्यात काही होऊ शकतं. तर तसं करणं चुकीचं आहे. आपल्याला भरपाई तर मिळतच असते, त्यामुळं त्याच्यात ठीक आहे, आम्ही त्यांचं अजून प्रबोधन करू आणि जे काही होईल ते बघू. बाकी मला वाटतं की पहिली जर मागणी सोडली तर बाकी मी उत्तरं दिली आहेत बऱ्यापैकी.
ऑफिसचं राहिलं ना.
नाही
नाही बा, आमदार साहेब, मी जरा थोडंसं बोलू शकतो का? मी माजी आमदार बाळासाहेब दांगट, आपलं मला वाटतं पहिल्यांदा राग मानू नका.
हो,
मी 90 सालापासून या याच्यामध्ये आहे. 2 वेळा 95 आणि 99 2 वेळा आमदार होतो आणि मला शासन आणि प्रशासन कसं चालतं हे संपूर्णपणे माहिती, कारण माझं वास्तव्य मुंबईला आहे. मुंबईवर मंत्रालय मला फार भाग्य चालतं. शासन आणि प्रशासन कसं चालतं याची मला संपूर्णपणे कल्पना आहे. इवन आता जे मुख्य हे होते, मुख्य सचिव, प्रधान सचिव आपल्या राज्याचे मनोज सबनीस, ते सध्या रिटायर झाले आणि आता हे आहेत आपले काय नाव होतं, आपला नाही खरगे नाही हो, आपले हे आहेत, मग ठीक आहे. म्हणजे फार म्हणजे सगळ्या म्हणजे आता मनोज सबनीस इकडे सीओ असताना ते हे असताना ते रिटायर झाले आणि म्हणजे शासन आणि प्रशासनाचा मला संपूर्णपणे बऱ्यापैकी अनुभव आहे असं मी सांगतो. आणि माझ्या कार्यकाळात सुद्धा हा प्रश्न होता. त्यावेळेला की 40,000 रुपये हे बिबट्याने झाले तर 40,000 रुपये द्यायचे, बरोबर ना? त्यावेळेला खडसे साहेब होते, आम्ही ते वाढतो त्यावेळी 2 लाख झाले. आता मला वाटतं एक्झॉर्बिटंट अमाऊंट झाली, केंद्राची यायला लागली, ते यायला, ती गोष्ट ठीक आहे, ते झालं. परंतु साहेब म्हणजे राग मानू नका बरं का, तुमचा समन्वय व्यवस्थित नाही आहे, अधिकाऱ्यांबरोबर सुद्धा नाही, तुमच्या समन्वयबरोबर नाही आहे आणि बाकीच्या याच्याबरोबर नाही, असं माझ्या निदर्शनास आलं. तुम्ही राग मानू नका, हे माझ्या निदर्शनास आलेलं आहे. तुमच्या मी अधिकारी एकदा कोणतरी काळवाडीला मला भेटले तुमचे फॉरेस्टचे अधिकारी, बोलले साहेबांचा मला फोन नंबर द्या. नाही नाही, साहेबांच्या आधीच आहे की नाही माझा फोन नंबर द्यायचा नाही, तसं चुकीचं आहे.
असा
हे बाय माझं ऐकून घ्या, मी मागाशी सांगितले शासनाचा मला 30-25 प्रशासनाचा अनुभव आहे. तू कोणाचा नंबर तिथे याला डिस्प्ले करायचा असतो, बरोबर की नाही? ऑफिसमध्ये डिस्प्ले करायचा असतो. हा आहे, तुम्ही तुमच्या एक मिनिट थांबा थांबा जरा थांबा, don't play high and game with me.
असं काही आदेश दिला नाही असं काही.
हा मी म्हणजे मला म्हणजे मी कधी असं तिथे डिस्प्ले केला पाहिजे.
तुमच्या भावना लक्षात आलं, बरोबर बरोबर बरोबर.
ओके,
डिस्प्ले केला आहे का तुम्ही?
कुठं
तुमच्या ऑफिसमध्ये आहे का तुमचा नंबर डिस्प्ले? ये पहा.
करू आपण.
हां, नाही नाही नाही, तुम्ही थोडेच करणार आहे का साहेब?
नाही नाही साहेब साहेब
तुम्ही साहेबांची बाजू का घेता?
नाही, आणि तिथं
बाजूला शूटिंग चालू.
हां, शूटिंग चालू आहे का?
जे लोक येतात,
हां, बरं बरं, दे बा साहेब.
जे मागणी करतात ना,
नाही नाही, मी तालुक्यामध्ये माझं निवासस्थान कोळवाडी, इथे मी आपल्या आश्रमशाळेत तिथे उमरचं निवासस्थान मी माझे काढतो तुम्हाला. मला मी सगळं हे तालुक्यातलं म्हणजे उघड्या डोळ्याने पाहते, म्हणजे असं नाही का मी I am a silent observer, I am फार सायलेंट ऑब्झर्वर आहे आणि असंच आहे. मी त्यावेळेला हे केलं होतं, त्यावेळेस ते झालं. पण आत्ताचा ज्वलंत प्रश्न मी आत्ताच आमदार साहेबांना बोललो की ज्वलंत प्रश्नापैकी तुम्हाला 3 फेज लाईट आपल्याला त्वरित द्यायला पाहिजे, दिवसा दिवसा 3 फेज लाईट त्वरित त्वरित द्यायला पाहिजे. आणि जिथे तुम्ही आता बोललात, मी माणिकडोहचं या रेस्क्यू सेंटर मी माझ्या कार्यकाळात ते मान्य करून घेतलं. ते बोरिवलीला गजानन कीर्तिकर घेऊन जाणार होते तुम्हाला.
मला माहिती आहे ना, मी आजच मला कळालं, तुम्ही सांगितलं.
हे पहा, ती मी माझ्या कार्यकाळात म्हणजे मी I am not boasting, I am not boasting. मी माझी आत्मप्रौढी करण्यासाठी नाही, जे काय केलं ते नियतीने केलं, मी काही केलेलं नाही. ते तिथं रेस्क्यू हे केलं, ते बाकीचे केलं. परंतु आता आमदार साहेबांनी जी मागणी केलेली आहे 3 फेज लाईटची पहिली त्वरित हे करायला पाहिजे. तुम्ही त्यांना आम्हाला मदत द्या ती, म्हणजे मी हे बा मी यांच्या वतीने सांगतो किंवा मी माझं सांगतो, हे बा हे बा हे बा ते झालं.
थ्री फेज लाईट मी सांगतोय आपल्याला, ऑक्टोबर 22 पासून प्रयत्न चालू आहे माझा.
तुम्हाला 300 हे बा 300 बिबट हे आहे. तुम्ही आता तो 12.5 हेक्टर तुम्ही माणिकडोहच्या कॉलनीचं घेणार आहेत की नाही, जर समोरचं अधिग्रहण करणार आहेत की नाही, ते सगळं झाले की नाही. तर 300 बिबट्याचे आता तुम्ही किती बोलला, 100 तुम्ही हे केलं ना, किती केले आता 60 आहे, आता किती आहे, आता 40 आहे, तुम्ही 100 केलेले आहे, बरोबर ना?
आता 40 आहे तर 100 केला.
ते अधिकात वाढ वाढ तुम्हाला प्रॉब्लेम काय मला सांगा ना तुम्हाला.
जागा तर असायला पाहिजे तेवढी जागा तर असायला.
हां हां, मग मी काय म्हणतो आता मॅक्झिमम तिथे तुम्ही आता ते कॉलनीच्या तिकडची जागा घेणार आहात, ती मॅक्झिमम करा. दुसऱ्या जागा पडलेल्या आहेत ना, गायरान जागा आहे, तुमच्या कॉलनीच्या जागा आहेत, तुमच्या याला सुद्धा गुंजावाडीला सुद्धा आहे ना, गुंजावाडी पलीकडे त्या तिथे बऱ्याच जागा आहेत, तिकडे तिकडे तुम्ही हे करा काहीतरी असं. म्हणजे माझ्या सूचना आहेत बरं का. मी 35 वर्षाचा
300 बिबट्यांचं भविष्यात आपल्याला करता येईल, पण सध्या एक टप्पा तर होऊन जाईल ना पहिला.
का हा ते ते मग आम्हाला एक नाही नाही तुम्ही आता म्हणजे मला वाटतं बरं का आमदार साहेब, तुमची म्हणजे क्षमा म्हणून बोलतो, ज्याची जरा डेडलाईन घ्या. आणि मी तुम्हाला मागाशीच बोललो होतो, नाही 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 नाही, हे पहा तुमच्या स्तरावरचे आहे, मग आम्हाला पुढच्या स्तरावर जावं लागेल.
याच्यामध्ये कसं आहे, माझ्या स्तरावरचे जे विषय ते तर करतोच आहे नाही, मी तर सांगतोय आपल्याला विनंती करतो, जे विषय वरतून सॉल्व्ह होण्यासारखे वरतीच प्रयत्न करा.
नाही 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 नाही, हे बाय बा मला जरा फक्त माझं म्हणू होता द्या.
मला डेडलाईन देऊन काहीच उपयोग नाही.
नाही नाही नाही, तुम्हाला डेडलाईन देऊन उपयोग नाही तर मग आम्ही आमची डेडलाईन देऊ मग. हा, म्हणजे मी माझी बोलतो बरं का.
मला डेडलाईन देऊन म्हणजे मी आता एखादी गोष्ट करत नसेल तर मला सांगा
हे बाय नाही नाही, मी मगाशी आमदार साहेबांना सांगितले का असा भव्य मोर्चा काढायचा की जुन्नरचा परिसर संपूर्ण चक्काजाम करून टाका. डेडलाईन वगैरे काय म्हणजे तुम्ही तुमच्या परिसर आमच्या आमच्या अगोदर जेवढं ते बाकीचे यांना विचारा, बाकीचे त्यांना विचारा. मी त्या दिवशी हे बा एक साहेब, मी त्या दिवशी काळवाडीवरनं तालुका दंडाधिकारी म्हणून तहसीलदारांना फोन केला होता.
नाही, नाही तसं नाही.
आता तो माझा फोन हे झाला, दंडाधिकारी म्हणून ते is responsible की नाही, तालुक्याचे मुख्य दंडाधिकारी ते आहेत. मी त्यांना सांगितलं होतं असं असं हे तुम्ही लक्ष द्या, नाहीतर आम्हाला तुमच्या तहसीलदार कार्यालयावर प्रचंड मोर्चा काढावा लागेल, अशी माझी इच्छा आहे. जर समजा तुम्ही लीड घेणार असेल तर घ्या, मी तुमच्या पाठीमागे आहे. आणि हे जे प्रश्न आहेत ते तुम्ही त्याची डेडलाईन द्या हो, तुम्ही याची हे करा. तर आता उदाहरणार्थ धनगरांच्या वस्तीवरती हे पण धनगरांच्या वस्तीवरती जाणं, हे साहेब
मी आधीच सांगितलं की 100 बिबट्यांचं जे आहे ते एक वर्षामध्ये पूर्ण करून
ऐकून उत्तर तर काय मागितलं
साहेब नाही नाही, धनगरांच्या वस्तीवर त्यांना ते पाहिजे, ते कलेक्टरच्या अखत्यारीतला प्रश्न आहे की नाही, तो सॉल्व्ह होण्यासारखा प्रश्न आहे, त्याला काही एवढं हे नाही ना. तो सॉल्व्ह होणार, आम्ही जे न सॉल्व्ह होणार नसबंदी वगैरे ते त्याच्याबद्दल मी काही बोलू शकणार नाही, मला त्यातली काही माहिती नाही, त्याबद्दल मी बोलू शकणार नाही, किंवा ते शासनाचं धोरण आहे की नाही तेही मला माहीत नाही, बरोबर ना, त्याच्याबद्दल मी काही बोलू शकणार नाही. परंतु ज्या गोष्टी तुम्ही करू शकतायत त्या त्वरित करा ना, त्या त्वरित करा, त्याला काहीतरी डेडलाईन द्या. आमदार साहेब डेडलाईन घ्या तुम्ही त्यांच्याकडनं, नाहीतर तुम्ही काढा, सांगा त्यावेळी मी मोर्चा काढेल.
बरं, आता ह्या मुद्द्यावर मी बोलू का?
हां बोला तुम्ही.
हा, बिबट निवारा केंद्राचं विस्तारीकरण. आता हा विषय मी आधीच सांगितलं की साहेबांनी उठवल्यानंतर 3 वर्ष कोणीच नव्हतं बघितलं त्याच्याकडे, 4-5 वर्ष. पण आम्ही केलं ते. आणि जागा मिळवणं हे महत्वाचं होतं, जागा मिळवली आहे. तर याच्याविषयी तर आम्हाला थोडं म्हणजे त्याचं श्रेय द्याल की नाही आपण,
तर श्रेय घ्या, श्रेय घेण्याबद्दल काही नाही,
म्हणजे श्रेय म्हणजे प्रयत्न, आमच्या प्रयत्नांचं काही म्हटलं पाहिजे की नाही. दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की जागा कलेक्टर साहेबांकडे असते, ती कागदोपत्री प्रोसेससाठी आम्ही थांबलो नाही. आम्ही लगेच सुरू केली कारवाई की डिझाईन त्याचे बनवणं, त्याचे इंटरनल रोड्स, कंपाऊंड हे इस्टिमेट्स बनवणं. म्हणजे आम्ही वाट पाहत बसलो नाही किंवा ती जागा येईल मग आपण ते करू, कारण आम्हाला गांभीर्य आहे त्या गोष्टीचं आणि असलंच पाहिजे.
नाही ते काम हे पहा, शासनाने मनावर घेतल्यानंतर ज्या गोष्टी त्वरित होणार आहेत ना त्याला वेळ लागू शकत नाही.
त्याच्यामध्ये काय म्हणजे आमचा मोठेपणा काहीच नाही आहे, गांभीर्य असलंच पाहिजे ना. मी सांगतोय की एक वर्षामध्ये मी स्वतः सांगतोय की एक वर्षामध्ये मार्गी लावू हा विषय.
हे पहा
म्हणजे 100 बिबटे तरी मिनिमम त्याच्यात ठेवले जातात.
तुम्ही म्हणा, माझं झालं म्हणून तुम्ही मला कधी सांगा, मी तुमच्या पाठीमागे, तुमच्या पुढे नाही, मी तुमच्या पाठीमागे आहे.
नाही. आपण या विषयावर माझा त्यांनी जे आपल्याला सबमिशन केलं इथं आल्यानंतर ते म्हटले की शासनाकडे मी प्रस्ताव पाठवलेले आहेत.
आपण जे जे प्रस्ताव पाठवलेत ते प्रस्ताव मला आपण दिलेत.
नाही,
बघा असं आहे, बघा तुम्ही अधिकारी आहात, तुम्हाला काही मर्यादा आहे, जरा ऐका रे जरा काकडे जरा ऐका, तुम्हाला मर्यादा आहे ना? आम्ही अमर्यादावाली माणसं आहोत. कारण का तर आम्हाला विधिमंडळामध्ये बसून या बाबतीतल्या भूमिका सुस्पष्ट करून कदाचित तुम्ही तुमच्या खात्याच्या मंत्र्याच्या काळात लवकर जाऊन बोलू शकत नाही, आम्ही बोलू शकतो. बोलू शकतो का नाही शकत?
करेक्ट, बरोबर.
मुख्यमंत्र्यांशी आम्ही त्यांच्या काळात बोलू शकतो का नाही? मग तुमचा असा कुठले प्रस्ताव झाले या 3 वर्षामध्ये तुम्ही आल्यापासून 2022 पासून?
ऑक्टोबर 22 मध्ये जो
नाही नाही, माझ्याकडे आलेत. आणि साहेब तुम्ही एवढे ऐका जरा सांगतो, मला लीड करा साहेब या गोष्टीवर.
आपल्याला दिलं, मी ते हे दिलं होतं आपल्याला.
तुम्ही माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही जर समजा कुठल्याही प्रस्तावाशी माझी जर प्रामाणिकपणे चर्चा करायला येऊन बसले असते, तुमचा प्रॉब्लेम काय माहितीये का? तुम्ही असं समजून घेता की आपल्याला हे शेअर करून पुढे जायचंय. लाईफमध्ये एखादी गोष्ट शेअर करून पुढे जायचं ना, संकट कमी होतात. कुणाची? सर्वांची, माझी नाही, तुमची नाही. या संकटात हे गेले तर सगळे, हे सगळ्यांची आपल्याला काय आलं असतं त्याच्यामध्ये आपल्याला मार्ग फार फास्ट मिळाला असता. मी आपल्याला सांगतो की 2022 ते 2024 दुर्दैवाने तुमची आणि माझी अशी शांतता अजून अर्धा तास कधीही बैठक झालेली नाही. ते व्हायला पाहिजे होते. कशासाठी? आपल्याला याच्यामध्ये सुसूत्रता आणता आलं असते आणि आपल्याला ज्या काही मर्यादा आहेत त्यापेक्षा जास्त ज्या अमर्यादेची ताकद आम्हाला जी दिलेली आहे लोकशाहीने, त्याचा पुरेपूर वापर मला करता आला असता. मी पाहिलंय की मला आंबे गावांचा प्रस्ताव मी मंजूर करून आणलेला, त्याच्यामध्ये मला सगळ्यात जास्त नाचवले तुम्ही सगळ्या मंडळींनी, विद्यमान आमदारांना बरोबर तुम्ही लोकांनी घेऊन. ठीक आहे, तो राजकीय पार्ट होता, पण त्याची सुद्धा एकही बैठक माझ्याबरोबर झाली नाही. मी तुम्हाला त्यावेळेस सांगत होतो की आपल्याला खोडत जमणार नाही, आपल्याला उंच खडक जमणार नाही, आपल्याला कोरण जमणार नाही. हे तुम्ही वेगळे वेगळे मुद्दे करून आपला वेळ वाढला. आज तो वेळ वाढला नसता. एक बैठक तुमची ठीक आहे, तुम्ही बैठक सगळ्यांबरोबर केली पाहिजे. You are a junior person this post. त्या पोस्टला बसलेल्या माणसाला तुम्हाला प्रत्येक वेगवेगळ्या पक्षाला वेळ देऊन त्यांची मतं ऐकून घ्यायचा तुम्हाला सर्वाधिकार आलेला आहे. पण दुर्दैवाने त्या बाबतीमध्ये साहेब तुमचं काय सबमिशन आहे, काय वाटतंय तुम्हाला, काय निर्णय व्हायला पाहिजे, जरा आपल्या याच्यातून पटकन पुढे जायला तुम्ही वेगळे वेगळे मुद्दे सगळ्यांनी एकत्र मिळून मांडले की बाबा ते आंबेगाव कसं चुकीचं आहे, ते आता मग हे कसं बरोबर आहे, ते कसं बरोबर आहे, तुमचे ज्या काय वेगळ्या वेगळ्या जे काय तुमची म्हणणं आली, कधी आली, त्याला आम्ही फुलफिल केलं असताना सुद्धा ही सगळी म्हणणं आमच्यापर्यंत आली. त्यानंतर 1.5 कोटीचा फंड आला, तुम्ही मागितला, मी सुद्धा त्या ठिकाणी रिक्वेस्ट केली आणि 1.5 कोटीचा फंड आला, त्याच्यानंतर सर्वे झाला.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.